सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाला. अगदी सकाळपासूनच जिल्ह्यात मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सखल भागात अनेक नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे साहित्याचं नुकसान झालं.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये मागच्या 2 ते 3 दिवसापासून पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे आणि आज दुपारच्याच वेळेस आपण बघू शकताय की सोलापूर शहरामध्ये पावसाची जोरदार अशा पद्धतीची बॅटिंग सुरू आहे. अतिशय मागच्या 2 ते 3 दिवसापासून ज्या पद्धतीनं सोलापूरमध्ये पाऊस बरसत होता त्यापेक्षा जास्त तीव्रतेचा पाऊस आपल्याला सध्या सोलापूरमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर सोलापूर शहरामध्ये पडणाऱ्या पावसामुळे ड्रेनेजचा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यामुळे नागरिकांचे बेभान हाल झालेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि आता पुन्हा एकदा सोलापूर शहरामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग जी आहे ती सुरू केली आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकताय की कशा पद्धतीचा पाऊस हा या ठिकाणी जसं मी सध्या उभा आहे सोलापूरमधील कंबर तलाव या ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि आपण जर बघितलं तर पाऊस जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बरसत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.